हाय गाईज, आज आपण जे आधीचे क्वेश्चन्स आले होते T C एसचे त्याच्यामधले मराठीचे क्वेश्चन्स गो थ्रू करणार आहोत. कारण की आता जो पेपर आहे ना, म्हणजे जसं आज बाल एक सेकंड, जसं आज महिला आणि बालविकासचा पेपर झाला, ठीक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन्स मराठीवर विचारले गेले होते. ठीक आहे, तर त्यांचा पॅटर्न तर सेमच असतो, फक्त हां आता त्यांनी पाच म्हणजे पॅसेज ॲड केला आहे. ठीक आहे, तर आपण बघू क्वेश्चन्स. ओके, फक्त तुम्हाला तुम्हाला गो थ्रू करायचे आहे कारण की त्या टाईपचे क्वेश्चन येतात. ठीक आहे, फर्स्ट क्वेश्चन, पक्षी जाय दिगंतरा या सुप्रसिद्ध प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर या पुस्तकाचे तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मारुती चितमपल्ली हे या जे पुस्तक आहे त्याचे लेखक आहे. कोण आहेत? मारुती चितमपल्ली. आणि हे पक्षी जाय दिगंतरा या पुस्तकाचे लेखक आहे. ठीक आहे, नेक्स्ट, जर पाऊस आला तर क्रिकेटचा सामना होणार नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहेत? बघा, जर पाऊस आला तर क्रिकेटचा सामना होणार नाही हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर हे मिश्र प्रकारचे आहे. ठीक आहे, कारण की हे एक संकेतार्थी वाक्य आहे, संकेतार्थी आहे, जर तरचं नाही का, ज्याच्या संकेतार्थी जे राहते त्याच्यामध्ये काय असते, जर तरचे वाक्य असतात, म्हणजे जर असं झालं तर तसं होईल, जर असं झालं तर तसं होईल, है ना. तर ते जे वाक्य असतात ते मिश्र वाक्य असतात. ठीक आहे, तर याचं उत्तर आहे मिश्र वाक्य. नेक्स्ट, गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा योग्य अर्थ काय? तर जे निरुपयोगी माणसावर केलेले उपकार आहे ना ते व्यर्थ जातात. ठीक आहे, नेक्स्ट, चित्र चित्रलिपी हा कविता संग्रह कोणत्या कवीचा आहे? तर हा वसंत आबाजी डहाके, वसंत आबाजी डहाकेंचा चित्रलिपी हा कविता संग्रह आहे. नेक्स्ट, गड आला पण सिंह गेला हे उपवाक्य आहे. तर हे काय आहे? गड आला, इथं आपण काय यूज केलं बघा, पण सिंह गेला. तर तुम्हाला उभयान उभयान्वयी अवयव जे आहेत ना त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे त्याच्यामध्ये काय कारणबोधक, परिणामबोधक, न्यूनत्वबोधक, म्हणजे न्यूनत्वबोधक, पर्यायबोध, प समुच्चयबोधक आणि असल्या टाईपचे उभयान्वयी अव्यय आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये जे न्यूनत्वबोधक आहे ना त्याच्यामध्ये काय असते की एखादं सेंटेन्स असते ना त्याच्यामध्ये कमतरता काहीतरी असते, म्हणजे जसं की गळाला पण सिंह गेला, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी कमी दाखवली आहे ना त्यांनी, उणीव, तेव्हा ते न्यूनत्वबोधक उभयान्वयी म्हणतात त्याला. ठीक आहे, तर या ह्याचं उत्तर काय, गळाला पण सिंह गेला न्यूनत्वबोधक. कारण की इथं आता जसं परिणामबोधकमध्ये आपण बघा, परिणाम कसा म्हणतो की तू अभ्यास केला म्हणून पास झाला, तर तू अभ्यास करण्याचा परिणाम म्हणजे तू पास होणं असं आहे. ठीक आहे, तसं असतं तर त्याचं तिथं म्हणून असले शब्द यूज करतात. ठीक आहे, तेव्हा ते होते परिणामबोधक. आणि न्यूनत्वबोधक म्हणजे मी तिथे गेलो पण तो होताच नाही. ठीक आहे, पण म्हणजे असल्या टाईपचे क्वेश्चन सॉरी जे शब्द आहे ना ते याच्यामध्ये यूज होतात. ठीक आहे, नेक्स्ट, नामदेव आपला चष्मा घरभर शोधला, शेवटी त्याच्या डोक्यावरच सापडला. ठीक आहे, आता हे हे जे म्हण आहे ते कोणती आहे, आपण नेहमी आपल्या घरचे वगैरे म्हणत राहते, काखेत कळसा आणि गावाला वळसा, म्हणजे वस्तू जवळच असते पण आपण पूर्ण गावभर फिरतो. ठीक आहे, तर ती म्हण कोणती आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. ठीक आहे, नेक्स्ट, हात टेकणे म्हणजे काय होते, हात टेकणे म्हणजे हार मानणे. ठीक आहे, म्हणजे निरु काय निरुपाय होणे. ओके, नेक्स्ट, निरर्थक या शब्दाचा विरुद्ध विरुद्धार्थी शब्द काय, निरर्थकच्या विरुद्धार्थी शब्द काय राहणार, अर्थपूर्ण. निरर्थक म्हणजे काय असते, ज्याचा काही अर्थ नाही. ठीक आहे, आणि अर्थ मग त्याच्या अपोजिट काय राहणार, अर्थपूर्ण. नेक्स्ट, जहाल या वि शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता आहे, तर आपल्याला माहिती आहे जहाल आणि मवाळ हे आपले ग्रुप होते ना वेगवेगळे, तर याच्या अपोजिट काय, मवाळ. नेक्स्ट, पुढील विधानाला जी म्हण योग्य असेल असा पर्याय ओळखा. आता हे विधान बघा, काव्य गावनासाठी गायनासाठी मित्राला घे नेल्यावर तो सारखा डुलक्या घे डुलक्या घेत होता, म्हणतात ना गाढवा. अच्छा, तर बघा, तर त्याच्या जे ही म्हण कोणती आहे, गाढवाला गुळाची चव काय, म्हणजे इतका चांगला प्रोग्राम चालू होता तरी पण तो डुलक्या होत घेत होता. ठीक आहे, तर त्याच्यावर म्हण कोणती सूट होते, गाढवाला गुळाची चव काय. हा पालत्या घड्यावर पाणी आपण कशासाठी यूज करतो, जेव्हा कोणीतरी काहीतरी चांगलं सा सांगत असलं तरी पण काय ज्याला आपण सांगत आहे त्याच्यावर काही परिणाम नाही होत, तेव्हा आपण पालत्या घड्यावर पाणी हे म्हण यूज करतो. ठीक आहे, पिकते तिथं विकत नाही, म्हणजे एखादी वस्तू जे तुमच्या घरी आहे आणि सर्व लोकं त्याला खूप भाव देतात पण तरी पण तुम्हाला त्याची किंमत नाही, तेव्हा आपण त्याला पिकते तिथे विकत नाही असं म्हणू शकतो. ठीक आहे, दुष्काळात तेरावा महिना म्हणजे आधीच आपल्या आपल्याकडे काही नाही आहे आणि त्यातल्या त्याच्यात परत आपल्याला काय म्हणजे असं काहीतरी खर्च किंवा काही करावं लागतं, तेव्हा म्हणतो आपण दुष्काळात तेरावा महिना. पण हे जे काय हा जो सेंटेन्स आहे त्याच्यासाठी गाढवाला गुळाची चव काय हे म्हणी सूट होते. ठीक आहे, याचं उत्तर आहे पहिलं. नेक्स्ट, बारा पिंपरावरचा मुंजा या म्हणीचा योग्य अर्थ असलेला पर्याय काय? तर बारा पिंपर पिंपळावरचा मुंजा याचं उत्तर काय? एका जागी स्थिर न राहणारा. ठीक आहे. नेक्स्ट, खालीलपैकी विसंगत शब्द ओळखा. अंबर, गगन, नभ हे जे तीनही आहेत ना ते सगळे त्याचं उत्तर असतं म्हणजे काय ते कशाचा समानार्थी शब्द आहे? आकाश. आणि ग्रह, ग्रह म्हणजे प्लॅनेट. तर हा विसंगत आहे. नेक्स्ट, अच्छा, धरणी, धरणीचा तर आपल्याला माहीत आहे. धरणी म्हणजे काय होते? भूमी होते, म्हणजे ही याचा समानार्थी शब्द आहे धरणीचा. नेक्स्ट, खाली दिलेल्या सामासिक शब्दाचा समास ओळखा. गैरहजर, तर हे गैरहजर म्हणजे काय होते? हजर नसलेला. ओके, तर हे या गैरवरून ह्याचा काय समास ठरते, तर हे काय आहे? हा अव्ययीभाव समास आहे. म्हणजे याच्यामध्ये जो पहिलं पद आहे ते इम्पॉर्टंट आहे, म्हणून याला म्हणतो आपण अव्ययीभाव समास, ज्याच्यामध्ये पहिले पद महत्त्वाचं असते. ठीक आहे. नेक्स्ट, खालील शब्दामधून बहुव्रीही समासिक शब्द ओळखा. पंचवटी, शनोशनी, पाप पुण्य आणि चक्रपाणी. ठीक आहे. पंचवटी कशाचा आहे? पंचवटी हा कशाचा आहे? द्विगु समासाचं उदाहरण आहे. ठीक आहे. द्विगु, द्विगुमध्ये काय असते माहिती आहे का? जो शब्द दिला राहते ना त्याचा जो समोरचा शब्द राहते ना तो एखादा अंक डिनोट करतो. म्हणजे जसं पंचवटी, पंच म्हणजे काय होते? पाच. हां, नवरात्र, नवरात्रीमध्ये आपण काय येते पहिल्यांदा? नव म्हणजे असा एक आकडा येतो ना, तर तेव्हा ते असते, त्याला द्विगु समास म्हणते. आणि शनोशनी, पापपुण्य हे काय आहे? पाप किंवा पुण्य हे जे आहे, हे पाप किंवा पुण्य हे कशाचं असते? हे द्वंद्व समासमध्ये येते. काय येते हे? द्वंद्व समास. एक सेकंड, द्वंद द्वंद्व समासमध्ये पाप किंवा पुण्य हे येते. आणि चक्रपाणी, आता आपल्याला बहुव्रीही समास विचारलेला ना, बहुव्रीही समास म्हणजे काय होते? ज्याचा म्हणजे ज्याच्यामध्ये पहिलं आणि दुसरं दोन्ही पद इम्पॉर्टंट नसून त्याचा तिसराच काही ते अर्थ निघते जो शब्द दिला राहते, तेव्हा तो बहुव्रीही समास होते. म्हणजे जसं चक्रपाणी, चक्रपाणी म्हणजे चक्र आहे पाणी त्याचा, ह्याचा अर्थ काय होते? हे म्हणजे विष्णू होतात. ठीक आहे. ते यांनी काय म्हटलेलं आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही पद इम्पॉर्टंट नसते, डायरेक्ट याचा दुसराच अर्थ निघते काहीतरी. ठीक आहे, तेव्हा तो बहुव्रीही समास असतो समास असतो. नेक्स्ट, वारा या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय ओळखा. सलील, सलील नाही आहे, कारण की सलील म्हणजे काय होते? सलील म्हणजे पाणी होते. ठीक आहे. समीरण म्हणजे वारा होते, पवन म्हणजे वारा होते आणि अनिल म्हणजे पण वारा होते. खाली दिलेल्या वाक्याचा प्रयोग ओळखा. नळे इंद्राशी असे बोली बोलीजेले. तुम्हाला त्या दिवशीच मी सांगितले होते, बोलीजे, करीजे, कीजे असे जे राहते तेव्हा ते पुराण कर्मणी प्रयोग असते. ठीक आहे. नेक्स्ट, पाताळयंत्री ह्या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर पाताळयंत्री नाही का ते म्हणतात ना, काय हा पाताळयंत्री माणूस आहे, तर त्याचा म्हणजे काय होते, कारस्थान करणे, म्हणजे काही ना काही असं खोड्या खोड्या म्हणजे काहीतरी नाही का असं बिघडवत राहते, त्याला म्हणतो आपण पाताळयंत्री. नेक्स्ट, शेजारचे घर पावसाळ्यात गळते या वाक्याचा प्रकार ओळखा. तर याच्या बघा, वाक्य कसं ओळखत असतात म्हणजे हे केवळ वाक्य आहे, याच्यामध्ये एकच क्रियापद आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये एकच क्रियापद असते ना ते केवळ वाक्य असते. ओके, नेक्स्ट, घरोघरी मातीच्या चुली याचा समानार्थी म्हण काय म्हणजे घरोघरी मातीच्या म्हण चुली म्हणजे सर्व सर्वीकडे सारखी परिस्थिती. ठीक आहे. तर आता अशी सेम टू सेम म्हण कोणती आहे? पडसाला पाणी तीन. ठीक आहे. नेक्स्ट, अरे संपले. ओके, तर बघा आज जसा काय आपला हा पेपर झाला ना कुठला, महिला आणि बालविकासचा म्हणजे डब्ल्यू सी डीचा, त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच असेल, एक सेकंड त्याचं मी सांगूनच देते. तर आजचा जो पेपर झाला होता ना डब्ल्यू सी डीचा, त्याच्यामध्ये आहे ना काय काय विचारलं होतं, एक सेकंड, इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये पॅराजम्बलिंग विचारलं होतं. ठीक आहे, ते माहिती आहे ना तुम्हाला, ज्याच्यामध्ये असे सेंटेन्स दिलेले असतात आणि आपल्याला ते अरेंज करायचे असते, म्हणजे त्यांचा करेक्ट ऑर्डर ओळखायचं असते. ठीक आहे, पॅसेज होता, सिनॉनिम्स अँटोनिम्स होतं, प्रोवर्ब होतं, वन वर्ड सबस्टिट्यूशन होतं. ठीक आहे, एरर पण होतं आणि टेन्स होते. ओके, आणि मग मराठी, मराठीमध्ये काय होते, हे जे आत्ता विचार आपण केलं ना सगळं, म्हणजे प्रयोग होतं. ठीक आहे, प्रयोगचे एक्झाम्पल बघितले आपण. ठीक आहे, समास होतं, समासचं पण बघितलं, समानार्थी विरुद्धार्थी शब्द होते. ठीक आहे, आणि शब्दाच्या जाती जाती होत्या आणि वाक्याचे प्रकार होते जे आपण आता बघितले. ठीक आहे, बुद्धिमत्तामध्ये जे अक्षरमालिका वगैरे राहतात ना ते होतं. आणि सामान्य ज्ञानमध्ये ते आपण आता टाईमवर करू पण नाही शकत. ठीक आहे, तर हे बाकीचे सब्जेक्ट खूप चांगल्याने करून ठेवा. ओके, काही प्रॉब्लेम असला तर सांगाल. Thank you.